नमस्कार, आज मी केलंय मिक्स डाळींचो मसालो डोसो. ते मिक्स डाळीचा पाकिट मिळतात बाजारात, ताच मी आणलेलं आणि ते घातले भिजत 4 तास आणि ते मस्तपैकी बारीक वाटून घेतले. आपण कायमच करता हो तांदळाचे, पण हे पण कधीतरी करून बघा, छान लागतात आणि पौष्टिक सुद्धा. तर बारीक वाटून एका भांड्यात काढून घेतले आणि एका उष्ण जागी ठेवायचा, रातभर ठेवा. दुसऱ्या दिवशी घेतले बटाटे उकडून, मसाल्यासाठी लागतले ना भाजी बटाट्याची. त्याच्याबरोबर घेतले चटणी वाटून घेतलंय खोबरा, कोथिंबीर, मिरची, आला, लसूण, जरासं लिंबूचा रस, मीठ चवीपुरता आणि 1 चमचोभर गूळ पावडर. तवसर बघा बटाटे पण मस्त शिजलेले आणि चटणी पण वाटून झाल्या. आता करूया बटाट्याची भाजी. तेल तापत ठेवलंय, त्याच्यात घातलं मोहरी, जिरा, ती व्यवस्थित तडतडल्यावर घातले जराशे तीळ, जराशी उडीद डाळ आणि जराशी मूग डाळ. ही ना मस्तच लागतात बटाट्याच्या भाजीत. मग घातले मिरचो, तुम्ही तुमका जेवढा तिखट हवा तेवढीच घाला. आणि शेवटी घातले कढीपत्तो आणि कांदो. व्यवस्थित परतून झाल्यावर घातले आलं लसूण पेस्ट आणि हिंग वायची. त्याच्यात घातले बटाट्याचे तुकडे. बटाट्यांच्या तुकड्यांकाच मी हळद लावून घेतलेलं आहे. ते व्यवस्थित परतून घेतलंय आणि मग घातलंय शेवटी जराशी कोथिंबीर. ह्या बघा पीठ व्यवस्थित इलेला, गरगरावून येतला पीठ. करूच्या पूर्वी घाला जरासा मीठ. आता तुमच्याकडे भिडाचा तवा असला त्याच्यावर करा, माझ्याकडे आता ह्योच म्हणून मी ह्याच्यावर करतोय. जरासं तेल लावून घेतलं आणि व्यवस्थित पातळ डोसो घातलंय. आता 1 चमचोभर तूप घालायचा, म्हणजे व्यवस्थित निकाळतलो. असो बाजूसून निकळाक लागलो ना की मग त्याच्यावर घालायची ती तयार बटाट्याची भाजी. ती व्यवस्थित पसरून घ्यायची आणि व्यवस्थित सगळीकडे लागली की डोसो घ्यायचो दुमडून. आता मी घेतले त्रिकोणी दुमडून, तुमका जर गोल आवडत असाल तर गोल घ्यावा.
असो करा एकदा, खूप पौष्टिक पण आणि चविष्ट पण. भेटू लवकर.